डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब आंबेडकरांच्या लग्नाची गोष्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या पत्नी रमाबाई यांचं 1935 साली निधन झालं. त्यानंतर 14 वर्षांनी बाबासाहेबांनी दुसरं लग्न केलं. या दुसऱ्या लग्नाबाबत आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नीबाबत फारशी माहिती अनेकांना नाही आहे किंवा नसावी. बाबासाहेबांच्या या लग्नाची गोष्ट सांगताना सुरुवात माईसाहेब म्हणजेच शारदा कबीर उर्फ सविता आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या भेटीपासून करूया. बाबासाहेब आणि माईसाहेबांची पहिली भेट. Mumbai तल्या पार्ल्यात डॉक्टर एस राव नावाचे म्हैसुरियन गृहस्थ राहत होते. परदेशातून शिक्षण घेऊन परतलेले डॉक्टर राव हे अर्थतज्ज्ञ होते. बाबासाहेबांची या डॉक्टर रावांशी 1942 पासून घनिष्ठ मैत्री होती. बाबासाहेब Mumbai त आले की ते वेळ काढून डॉक्टर रावांच्या घरी जायचे. अगदी व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात मंजूर मंत्री असतानाही बाबासाहेब जेव्हा Mumbai ला यायचे तेव्हा डॉक्टर रावांच्या घरी नेहमी जायचे. दोघांमध्ये तासनतास बौद्धिक चर्चा व्हायच्या. त्यावेळेस माईसाहेब देखील म्हणजे तेव्हाच्या शारदा कबीर डॉक्टर राव यांना ओळखायच्या. डॉक्टर राव यांच्या मुली माईसाहेबांच्या मैत्रिणी होत्या, कारण कबीर कुटुंबाचा राव कुटुंबियांशी चांगला परिचय होता. त्यामुळे त्यांचे एकमेकांकडे येणं जाणं सतत व्हायचं. बाबासाहेब आणि माईसाहेबांची पहिली भेट झाली त्यासाठी डॉक्टर एस राव हे निमित्त ठरले. माईसाहेब म्हणजे पूर्वीच्या शारदा कबीर. शारदा कबीर या कृष्णराव विनायकराव कबीर आणि जानकीबाई कबीर या मूळच्या रत्नागिरीतील राजापूर तालुक्यातील दाम्पत्याची मुलगी. सारस्वत ब्राह्मण कुटुंबातील शारदा यांचा जन्म 27 जानेवारी 1912 रोजी झाला. घरात शारदा मिळून एकूण 8 भावंड होती. लग्नानंतर शारदा कबीरच्या सविता आंबेडकर झाल्या. मात्र बाबासाहेबांसाठी त्या कायम शरूच राहिल्या, तर अनुयायांसाठी माईसाहेब बनल्या. पण हे सारं बाबासाहेबांसोबत लग्नानंतर. त्याआधी माईसाहेब राजकीय घडामोडींपासून कोसो कोसो दूर होत्या. आपलं वैद्यकीय शिक्षण आणि नंतर वैद्यकीय सेवेत गुंतलेल्या माईसाहेबांना बाबासाहेबांबद्दल ते मजूर मंत्री आहेत एवढीच माहिती होती. अशातच 1947 सालच्या सुरुवातीला बाबासाहेब दिल्लीतून Mumbai त आल्यानंतर पार्ल्याला डॉक्टर राव यांच्या घरी गेले. तिथे माईसाहेब होत्या. त्यावेळी डॉक्टर एस राव यांनी बाबासाहेबांना माईसाहेबांची ओळख करून देताना म्हटलं, ही आमच्या मुलींची मैत्रीण, अत्यंत हुशार आहे, MBBSचं शिक्षण घेतलं आहे, डॉक्टर मालवणकरांसारख्या विख्यात डॉक्टरांकडे ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करते. बाबासाहेब आणि माईसाहेब यांच्या प्रत्यक्ष भेटीचा हा पहिला क्षण होता. तेजस्वी डोळे, धारदार नजर, विद्वत्तेचं तेज. या भेटीनंतर वर्णन करताना मासाहेबांनी त्यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात नोंदवलेलं आहे की डॉक्टर आंबेडकरांचं व्यक्तिमत्व अत्यंत भारदस्त होतं.
त्यांचं भव्य कपाळ, तेजस्वी व भेदक डोळे, धारदार नजर, अत्याधुनिक टापटीप पोशाख, चेहऱ्यावर विलसत असलेलं विद्वत्तेचं तेज पाहून प्रथम दर्शनीच त्यांच्या असामान्यत्वाची खात्री त्यांना पटली. त्यापुढे लिहितात, परदेशी लोक डॉक्टर आंबेडकरांना जर्मन राजपुत्र असं का संबोधतात याची प्रचिती त्यांना पाहणाऱ्याला प्रथम दर्शनीच येते. त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वाला प्रकांड विद्वत्तेची जोड मिळाल्यामुळे त्यांचा वेगळाच प्रभाव पडायचा. याच काळात बाबासाहेबांची तब्येत फारशी बरी नसायची. त्यात त्यांच्या खांद्यावर एकाच वेळी बऱ्याच जबाबदाऱ्या आल्या होत्या. भारत देश स्वतंत्र झाला आणि नेहरूंच्या अंतरिम मंत्रिमंडळात डॉक्टर बाबासाहेब कायदेमंत्री झाले. त्यामध्ये 29 ऑगस्ट 1947 रोजी त्यांच्याकडे राज्यघटनेचा मसुदा बनवण्याची जबाबदारी आली. त्याचवेळी लेखन, सामाजिक क्षेत्रातील कामं इत्यादी गोष्टीही सुरूच होत्या. या काळात माईसाहेब Mumbai तल्या गिरगावमधील ह्युजेस रोडवरील डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये काम करायच्या. एके दिवशी बाबासाहेब अचानक डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये आले होते. बाबासाहेब अचानक तिथं आल्यानं माईसाहेबांना आश्चर्य वाटलं. मात्र नंतर त्यांना कळलं की डॉक्टर एस रावांनीच बाबासाहेबांना तिथे पाठवलं होतं. डॉक्टर एस राव यांच्या पत्नीला फिट्सचा त्रास होत होता. तो त्रास डॉक्टर मालवणकरांच्या उपचारानंतर बरा झाला. त्यामुळे डॉक्टर रावांनी बाबासाहेबांना त्यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी डॉक्टर मालवणकरांची शिफारस केली होती. माईसाहेब तिथे ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करत होत्या. त्यांनीच बाबासाहेबांची तपासणी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की बाबासाहेब मधुमेह, रक्तदाब, न्यूरायटिस, सांधेदुखी अशा व्याधींनी ते अनेक वर्षांपासून त्रस्त होते. त्यात मधुमेहानं त्यांचं शरीर पोखरून जर्जर झालं होतं. सांधिवातामुळे रात्री बिछाण्यात तळमळत पडून राहावं लागायचं. बाबासाहेबांच्या तपासणीत आढळलेल्या या आजारांबद्दल माहिती आत्मचरित्रात देताना माईसाहेब म्हणतात की समता प्रस्थापनेच्या आपल्या परमध्येयासाठी व पददलितांना न्यायहक्क मिळवून देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी प्रकृतीची कधीही पर्वा केली नाही. तर डॉक्टर मालवणकरांकडे उपचार सुरुवात केल्यानंतर बाबासाहेबांना त्यांचे चांगले परिणाम दिसू लागले. त्यामुळे बाबासाहेब राज्यघटना आणि मंत्रिपदाच्या जबाबदारीनिमित्त दिल्लीत असतानाही डॉक्टर मालवणकरांना फोन करून आरोग्यासंबंधी गोष्टी विचारायचे. डॉक्टर मालवणकर हेही त्यांना तातडीने प्रतिसाद द्यायचे. जेव्हा बाबासाहेब Mumbai त यायचे तेव्हा आठवणीने दोन ठिकाणी आवर्जून जात. एक म्हणजे डॉक्टर एस राव यांच्या इथे आणि दुसरं म्हणजे गिरगावात मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये. आणि या दोन्ही ठिकाणी माईसाहेबांची आणि बाबासाहेबांची भेट होत असे. आणि मग तो क्षण आला जेव्हा बाबासाहेबांनी माईसाहेबांना लग्नाबाबत विचारलं. 1947च्या डिसेंबर महिन्यात बाबासाहेब Mumbai त आले होते. त्यावेळेस डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये गेले. तिथे तपासणी करून बाबासाहेब दादरमधील राजगृहात जाणार होते. माईसाहेब दादरमध्ये पोर्तुगीज चर्चसमोर राहत होत्या. त्यामुळे बाबासाहेबांनी विचारलं की तुम्हाला दादरला घरी सोडतो, मलाही राजगृहाला जायचं आहे. याच दिवशी बाबासाहेब माईसाहेबांना म्हणाले, हे पहा डॉक्टर, माझे लोक व सहकारी मला आग्रह करत आहेत की सहचारणी करा.
परंतु मला माझ्या आवडीची, योग्यतेची अनुरूप स्त्री मिळणे कठीण वाटतंय. पण माझ्या लोकांसाठी मला अधिक जगायला पाहिजे. अशावेळी काळजी घ्यायला कोणीतरी असणं आवश्यक आहे. अशा सुयोग्य स्त्रीचा शोध घेणे मी तुमच्यापासून सुरू करतोय. हे ऐकल्यावर माईसाहेब संकोचल्या आणि त्यावर काय उत्तर द्यावं त्यांना काही कळेच ना. बाबासाहेबांनी तातडीनं उत्तराची अपेक्षा ठेवली नाही आणि ते दिल्लीला निघून गेले. त्यानंतर 25 जानेवारी 1948 रोजी दिल्लीतून माईसाहेबांच्या नावाने एक पत्र आलं. ते बाबासाहेबांचं पत्र होतं. त्यात असं लिहिलं होतं की मला सहचारिणी शोधण्याची सुरुवात तुझ्यापासून सुरू करत आहे. अर्थात जर तू तयार असशील तरच, तरी तू याचा विचार करून मला कळवावं. पुढे याच पत्रात बाबासाहेबांनी लिहिलेलं होतं की तुझ्या आणि माझ्या वयातील फरक व माझी प्रकृती ही अशी, या कारणांनी तू मला नकार जरी दिलास तरी मला बिलकुल दुःख होणार नाही. दरम्यानच्या काळात माईसाहेब मोठ्या विचारात पडल्या. त्यांनी आधी डॉक्टर मालवणकरांशी चर्चा केली. डॉक्टर मालवणकर म्हणाले की आंबेडकरांनी जबरदस्ती केली नाही आहे, त्यामुळे शांतपणे विचार करून योग्य तो निर्णय तुम्ही घ्या. योग्य काय ते तुम्ही तुमचं ठरवा. डॉक्टर मालवणकरांनीही निर्णय माईसाहेबांवरच सोडला होता. मग त्या अधिकच गोंधळल्या. त्याच अवस्थेत घरी आल्या आणि मोठ्या भावाला बाबासाहेबांच्या लग्नाच्या मागणीबाबत सांगितलं. त्यावर माईसाहेबांचे ज्येष्ठ बंधू म्हणाले, म्हणजे तू भारताची कायदेमंत्री होणार तर अजिबात नकार देऊ नको, पुढे जा. भावाच्या वाक्यांनी माईसाहेबांना मोठा आधार मिळाला आणि त्यांनी बाबासाहेबांना पत्र लिहिलं आणि होकार कळवला. लग्नासाठी होकार देऊन दीनदलितांच्या राजाची जबाबदारी मी स्वीकारली होती, असं माईसाहेब आत्मचरित्रात म्हणतात. माईसाहेबांच्या होकाराचं पत्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बाबासाहेबांना पोहोचलं आणि त्याच आठवड्यात बाबासाहेबांनी माईसाहेबांना एक सोन्याची साखळी पाठवली. त्या साखळीच्या पॅडलवर नांगर, बोटी नांगरणारा कोरलेला होता. ही साखळी बाबासाहेबांचे निकटवर्ती शंकरानंद शास्त्रींनी माईसाहेबांकडे आणून दिली होती. Babasaheb आंबेडकर इतरांना पत्र लिहिताना भीमराव आंबेडकर किंवा B. R. Ambedkar असं शेवटी लिहायचे. केवळ माईसाहेबांच्या पत्रांमध्ये ते स्वतःला राजा असा उल्लेख करायचे. राजा शब्दाबद्दल या पत्रात त्यांनी म्हटलंय की एल्फिन्स्टन महाविद्यालयातील माझे विद्यार्थी मला या नावानं हाक मारत, तुलाही ते कसं सुचलं आणि तुला आवडत असेल तर तू राजा म्हण. पुढे एकमेकांना पाठवलेली सर्व पत्र शरूने तिच्या राजाला आणि राजानं त्याच्या शरूला लिहिलेलीच होती. वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशीच लग्न का केलं? माईसाहेबांसोबत लग्न करण्याचं ठरल्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी कमलकांत चित्रे, डॉक्टर मालवणकर, दौलत जाधव, भाऊराव गायकवाड यांच्यासारख्या जवळच्या सहकाऱ्यांसोबत फ्री प्रेस जर्नलचे डॉक्टर नायर यांनाही त्यांनी कळवलं होतं. डॉक्टर नायर आणि बाबासाहेबांचे जिव्हाळ्याचे संबंध असण्याला कारण होतं ते डॉक्टर नायरांचं बुद्धाबाबत आकर्षण. Mumbai सेंट्रलच्या नायर हॉस्पिटलच्या आवारात बुद्ध मंदिर त्यामुळेच आहे. बाबासाहेब Mumbai त असताना त्यांना विश्रांतीची गरज वाटल्यास ते डॉक्टर नायरांच्या जुहू येथील बंगल्यात राहायला जायचे. तर लग्न आधी Mumbai त करण्याचं ठरलं होतं, मात्र ते दिल्लीत पार पडलं.
दिल्लीत गुरुवारी 15 एप्रिल 1948 रोजी बाबासाहेब आणि माईसाहेबांचं लग्न झालं. देशाची फाळणी, गांधी हत्या या सर्व पार्श्वभूमीवर देशातील वातावरण तणावाचं होतं. त्यामुळे लग्नाचा समारंभ छोटेखानीच करावा लागला आणि या समारंभाला अधिक प्रसिद्धी मिळू नये असं मत बाबासाहेबांचं होतं आणि झालंही तसंच. त्यावेळी बाबासाहेब दिल्लीत हॉर्डिंग्ज अव्हेन्यू या सरकारी बंगल्यात राहत होते. नोंदणी पद्धतीनं याच बंगल्यात लग्नाची प्रक्रिया पार पडली. निवडक लोकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. त्याच दिवशी संध्याकाळी स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि त्यासाठी भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन यांचा खास दूत हजर होता. स्वागत समारंभ आटोपल्यावर बाबासाहेब आणि माईसाहेब सरदार पटेलांच्या बंगल्यावर जाऊन त्यांनी त्यांची भेट घेतली. त्यावेळी सरदार पटेल हृदयविकाराच्या त्रासामुळे आजारी होते. आजारपणामुळे बेडवरूनच पटेलांनी बाबासाहेबांना आणि माईसाहेबांना आशीर्वाद दिले. अशा पद्धतीनं मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत बाबासाहेब आणि माईसाहेबांचं 15 एप्रिल 1948 रोजी लग्न झालं. माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात लग्नाची तारीख 15 एप्रिल 1948च का निवडली याचं स्पष्टीकरण दिलंय. त्या म्हणतात, 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेबांचा वाढदिवस, त्यामुळे त्या दिवशी असंख्य हितचिंतक अभिष्टचिंतनासाठी गर्दी करायचे. त्यामुळे याच दिवशी लग्न करणं सोयीचं ठरलं नसतं, म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 एप्रिलला लग्न केलं. आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे की लग्नावेळी बाबासाहेबांचं वय 57 वर्ष होतं, तर माईसाहेबांचं वय 36 वर्ष होतं. त्यात काही उल्लेख केल्याप्रमाणे बाबासाहेब नाना आजारांनी त्रस्त होते. आपल्या लोकांसाठी जगलं पाहिजे, त्यामुळे आपली काळजी घेणारी सहचारणीची गरज आहे असं म्हणत बाबासाहेबांनी माईसाहेबांशी लग्न केलं. मात्र त्यांना त्यांच्या प्रकृतीची नीट कल्पना होती. त्यामुळे माईसाहेबांना 21 फेब्रुवारी 1948 रोजी लिहिलेल्या एका पत्रात बाबासाहेब काळजी व्यक्त करतात. बाबासाहेब त्या पत्रात लिहितात, सार्वजनिक कार्यास वाहून घेतल्यामुळे राजाने कसलाच द्रव्यसंग्रह केलेला नाही. पोटापुरता व्यवसाय या पलीकडे शरूच्या राजाला काही करता आलं नाही. शरूच्या राजाला पेन्शन नाही. शरूचा राजा निरोगी असता तर काही विपदा नव्हती, परंतु रोगपीडित असल्यामुळे संशय वाटतो आणि शरूचे काय होईल याची आठवण झाली की मन उद्विग्न होतं. भगवान बुद्ध यातून काहीतरी मार्ग काढतील असा शरूच्या राजाला विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहवास माईसाहेबांना 9 वर्ष लाभला, कारण 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. बाबासाहेबांच्या संघर्षात माईसाहेब साथी बनल्या होत्या. मात्र महापरिनिर्वाणानंतरही त्यांचा संघर्ष चुकला नाही. किंबहुना माझ्यानंतर माझ्या शरूचं काय होईल ही बाबासाहेबांची चिंता खरीच ठरली. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर या काळाला माई कसोटी पर्व म्हणायच्या. बाबासाहेबांच्या निधनानंतर काही दिवसात हे अग्निदिव्य सुरू झालं. निमित्त ठरलं बाबासाहेबांच्या परिनिर्वाणाचं.
परिनिर्वाण झालं की घडवलं गेलं असा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न उपस्थित केला गेला आणि या प्रश्नाचा रोख होता माईसाहेब आंबेडकरांकडे. म्हणून की काय माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे, डॉक्टर आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर मला ज्या अग्निदिव्यातून जावं लागलं त्याचा मी विचार करते तेव्हा माझ्या डोक्यात असा विचार येतो की मला वैधव्याच्या वणव्यात जो वनवास भोगावा लागला तसाच अन्याय डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीत कोणा स्त्रीच्या नशिबी आला असता तर डॉक्टर आंबेडकर त्या स्त्रीच्या हक्कासाठी धावून गेले असते आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभे राहिले असते. 1948 ते 1956 इतकाच काळ माईसाहेबांना बाबासाहेबांच्या सहवासात राहता आलं. मात्र बाबासाहेबांच्या प्रकृतीची काळजी घेऊन शेवटच्या काळात बाबासाहेबांच्या हातून घडलेल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये माईसाहेबांचाही तितकाच मोलाचा वाटा होता. बाबासाहेब हयात असताना त्यांची काळजी घेण्यात आणि नंतरही अगदी शेवटपर्यंत म्हणजे 2003 साली निधन होईपर्यंत त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांसाठी स्वतःला वाहून घेतलं होतं. शेवटी बाबासाहेबांचं एकच वाक्य इथे नमूद करायला हवं. बाबासाहेब म्हणाले होते, माझ्या विझणाऱ्या प्राणज्योतीला हे तेज प्राप्त झालं आहे, त्याचं श्रेय माझी पत्नी आणि डॉक्टर मालवणकरांना जातं. मी त्यांचा ऋणी आहे. माझं कार्य त्यांच्यामुळे पूर्ण होऊ शकलं. बाबासाहेबांच्या या उद्गारातूनच माईसाहेबांचं त्यांच्या आयुष्यातलं महत्त्व अधोरेखित होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माई आंबेडकर यांना भावपूर्ण आदरांजली.